hello everyone today i am going to teach you how to speak english all right, look at the board what i written on the board look at here can you speak english can you speak english manje tula angreji bolta yete ka tu angreji bolu yes a little bit हो मला थोडं थोडं बोलायला येते लिटल बीट म्हणजे थोडं थोडं देन आय विल आस्क यू सम क्वेश्चन्स देन आय विल आस्क यू सम मग मी तुला काही इंग्रजीत प्रश्न विचारणार आहे yes, यस आस्क यू हो विचारा वॉट टाइम डू यू वेकअप इन द मॉर्निंग तू सकाळी किती वाजता उठतो किंवा तू सकाळी किती वाजता उठतेस आय वेकअप ॲट सिक्स ओ क्लॉक किंवा आय वेकअप ऍट सिक्स इन द मॉर्निंग मी सकाळी सहा वाजता उठतो किंवा मी सकाळी सहा वाजता उठते टाइम डज दिवस स्कूल स्टार तुझी शाळा किती वाजता सुरू होते वाट टाइम डज दिवस स्कूल स्टार आवर स्कूल इज आमची शाळा साडे दहा वाजता सुरू होते आवर स्कूल इज व्हॉट आर यू डुईंग एट स्कूल तू शाळेत काय करतो व्हॉट आर यू डुईंग डुईंग म्हणजे करणे व्हॉट आर यू डुईंग एट स्कूल आय स्टडी अ लॉट मी भरपूर अभ्यास करतो स्टडी म्हणजे अभ्यास करणे આઈ સ્ટડી અ લૉટ એ પ્લે વિથ માય ફ્રેન્ડ ખેડૂતો ડુ યુ લાઈક તુલા કોણતો આઈ લાઈક મરાઠી मॅथेमॅटिक्स इंग्लिश मला मराठी आवडत असेल तर मराठी म्हणायचं मॅथमॅटिक्स म्हणजे गणित आवडतं तर गणित म्हणायचं इंग्लिश आवडत इंग्लिश म्हणायचं आय लाईक मॅथ्स आय लाईक इंग्लिश आय लाईक मराठी व्हॉट कलर डू यू लाईक तुला कोणता कलर आवडतो आय लाईक रेड पिंक ब्ल्यू येलो ग्रीन एक्सेप्ट आय लाईक रेड म्हणजे तुला रेड आवडत असेल तर आय लाईक रेड म्हणे आय लाईक पिंक वॉट गेम डू यू लाइक तुला कोणता खेळ आवडतो आय लाईक क्रिकेट कबड्डी खो खो म्हणजे तुम्हाला कोणता आवडत असेल आय लाईक क्रिकेट आय लाईक कबड्डी आय लाईक खो खो एक्सेप्टर डू यू हॅव ब्रदर्स तुला भाऊ आहेत का डू यू हॅव ब्रदर्स यस आय हॅव ब्रदर हो मला भाऊ आहे नो आय डोंट हॅव ब्रदर नाही मला भाऊ नाही नो आय डोंट हॅव ब्रदर हाऊ मेनी ब्रदर्स डू यू हॅव हाऊ मेनी म्हणजे तुला भाऊ किती आहे हाऊ मेनी ब्रदर्स डू यू हॅव आय हॅव टू ब्रदर्स आर देर एनी एगर और ओल्डर पीपल धॅन यू आर देअर एनी एर और ओल्डर पीपल धेन यू तुझ्यापेक्षा तुझे वो लहान आहेत का मोठे आहेत तुझ्यापेक्षा लहान आहेत का मोठे आहेत देर इज वन ओल्डर देन मी एकटा माझ्यापेक्षा मोठा आहे देर इज वन ओल्डर वन देअर इज वन ओल्डर देन मी माझ्यापेक्षा एक मोठा आहे अँड वन अँगर मी एकटा माझ्यापेक्षा लहान आहे व्हॉट इज युअर नेम तुमचं नाव काय असेल तिथे लिहायचं माय नेम इज राजेश माय नेम इज महेश एक्झेक्ट्र हाऊ ओल्ड आर यू तू किती वर्षाचा आहेस हाऊ ओल्ड आर यू हाऊ ओल्ड आर यू आय एम टेन इयर्स ओल्ड आय एम टेन इयर्स ओल्ड तुमचं वय किती आहे ते तुम्ही सांगू शकता व्हेअर डू यू लिव्ह तू कुठे राहतोस आय लिव्ह इन नागनसूर मी नागनसूर मध्ये राहते मी नागणसुरमध्ये राहतो आय लिव्ह इन नागनसूर वॉट आर यू डुईंग तू आता सध्या काय करत आहेस तू काय करत आहेस व्हॉट आर यू डुईंग आय एम इटिंग आय एम स्टडिंग आय एम रिडिंग आय एम वॉचिंग टी व्ही तुम्ही काय करत असाल सध्या ते तुम्ही सांगू शकता आणि तुम्ही काय करत असाल तू काय करता आहेस मी ना काही नाही असंही बोलू शकतो आपण नथिंग काही नाही नथिंग व्हॉट आर यू डुईंग नथिंग